यांच्याशी, हा, यांच्याशी
मामा.
मी
प्रतिज्ञा करीत आहे. यांचे कल्याण आणि यांची समृद्धी यातच माझे
तर मित्रांनो, आत्ताच बघा, माऊलीला जरा लेट आणलं मी शाळेमध्ये. या ठिकाणी प्रतिज्ञा चालू होती.
चला, एक साथ.
हे सर आहे, गायकवाड सर.
हा, नीट नीट. तू पुढे होय, तू पुढे, तू पुढे.
इकडं तनू उभी आहे.
जाऊ दे तू.
आता प्रतिज्ञा झाल्यानंतर काय सर?
प्रतिज्ञा झाली, प्रार्थना होईल.
प्रार्थना. कुठली प्रार्थना आहे?
हा, देवा तुझे किती सुंदर आकाश.
अच्छा. माऊले, काय?
चला, सिट डाऊन, बसा खाली.
मावड्याच्या आधी आले.
कसं काय मग माऊला घेऊन यायचं ना तू?
काकीने सोडलं.
असं आहे का? बरं बरं. तनू आणि इकडं साई दोघे अगोदर आले. माऊला मला सोडावं लागलंय. अरे, तुम्ही प्रार्थनेला बसा ना. माऊली, ते तिकडे बस, प्रार्थनेला बस. ये जोका नाही खेळायचा तिकडं. चल. काय नाही नाही नाही. शाळा कधी शिकायची? इकडे बसायचं. हे रे, हे पाय बरं, लहान लहान लेकर कसे बसले.
हात जोड.
बस तिथं, हात जोडून बस तिकडं.
ऐका ना, काय करतोय तो?
ते जाऊ दे, तो काय करू, लहान आहे ना तो. बस तिथं, प्रार्थनेला बस.
सरक मागे, सरक मागे. असं संगीत लागलं थोडं असं.
त्या प्रार्थनेच्या संगीतावर मुवमेंट करा मुलांना, छानपैकी डोळे दाखवून.
चंद्र हा सुंदर, सुंदर चांदण्या, चंद्र हा सुंदर.
खरे ते मुलं प्रार्थनेला बसले, तिथं बसता येत नाही का तुला?
मला तो खेळायचं आहे.
मग ते सुट्टीच्या वेळेस झोका खेळायचा ना. तू शाळेत झोका खेळायला येतो का?
मी आताच खेळणार आहे.
उठ, तिकडं प्रार्थनेला बस, उठ.
मी खेळणार आहे.
मग शाळा कधी शिकायची हा?
मी नंतर शिकणार आहे.
काय नंतर?
शाळेत.
पडशील झोक्यावरून, खाली दगड आहे डोक. हा, उठ ना, प्रार्थनेला बस ना. हा,
नाही, मला स्वागत केला.
तुम्हाला इथं शाळेत कोणी सोडलं?
माझ्या मम्मीने.
तुझ्या मम्मीने? बर बर. तर मित्रांनो, आलो होतो या तुंबडे वस्तीवर या शाळेमध्ये. तर प्रार्थना चालू आहे आता या ठिकाणी आणि विद्यार्थी इतकेच आहे, मुलं मुली. तर आता 11 वाजले, तर मी आता निघतोय घरी. माऊलीला बसवलंय शाळेत. माऊली जरा हट्टी आहे खूपच. काय झालं?
डोळ्यात काहीतरी गेले.
काय गेलं डोळ्यात?
डोळ्यात चिकट लाग.
उठ बरं एक मिनटं. थांब, चोळू नको डोळा एक मिनटं. माऊलीच्या डोळ्यात काहीतरी गेलं. थांब, चोळू नको ना डोळा.
फुका बरं.
थांब एक मिनटं, मला पाहू दे काय आहे.
मध्ये घुसलंय.
डोळा उघड ना थोडासा. थांब थांब, डोळा उघड ना. डोळा हळूच उघड. मला वर पाय. किडूक गेला असेल एखादं. थांब एक मिनटं.
डोळ्यात घुसलंय.
कोणत्या बाजूला आहे?
हा या.
कोणत्या बाजूला आहे? इकडं
हा, इकडून कोपऱ्यात घुसले मध्ये.
कोपऱ्यात घुसलं.
हा.
डोळा उघड ना तू.
नका दुखत आहे.
अरे चोळू नको ना डोळा, ते आतमध्ये
निवडतले दुखत आहे.
काय गेलं काय नाही. डोळा तर उघड ना थोडासा, उघड ना.
थांबून दुखत आहे. डोळ्यात काहीतरी गेलं.
चोळू नको ना. अरे मध्ये जखम होईल डोळ्याला. काय गेलं काय नाही.
जपून गेली का बरं माहिती का?
हा,
रस्त्यात हात बुडावला, असं आलो आणि असं डोळ्यात हात बोट घातला म्हणून चिकट लागलं.
डोळ्यात चिकट लागलंय का काही गेलंय?
नाही, चिकट लागलंय.
चिकट लागलंय ना, मग थांब, मग काय नाही, मी फुकतो थांब. झाली प्रार्थना त्या पोरांची. एकतर लेट झालो आपण शाळेत यायला. काय नाही, बस तिथं. तनूला सांग मग. हा बोल
बोलव ना.
माऊली, माऊली चल सांग आजचा वार.
सर. त्याच्या काय डोळ्यात गेला असेल तर फुका फक्त. हा चला, मी येऊ का तनू?
हो चालेल. माऊली आजचा वार सांग. माऊली वार सांग आजचा.
वार कोणता आहे आजचा माऊली?
परवा. बघा परवा आहे का आजचा वार? कोण सांगता आजचा वार? हा अय काय रे, नाही तू सांग. तू हात केला ना वरती, तू बोल. सोमवार. बरं, इंग्लिश मध्ये कोण सांगत?
कोणता वार आहे?
हा परवा आहे.
कोणता वार आहे आज? परवा आहे. तनू, आज वार कोणता आहे?
सोमवार.
सोमवार.
कोण वार आहे
सोमवार.
आज?
सोमवार.
सोमवार आहे.
पोरींना सोमवार आणि मुलांना आहे ना परवा.
अरे हा, इंग्लिश मध्ये सांगा.
<laughs>
इंग्लिश मध्ये आजचा वार.
इंग्लिश मध्ये सांगा. Monday, very good. कितीला आहे तो?
मंडे.
चौथीला आहे, हा, अच्छा.
Today is Monday, बरोबर ना?
तर मित्रांनो, या ठिकाणी माऊली म्हणजे अजून मोठ्या गटामध्ये टाकलंय त्याला. तनूला पहिलीला टाकलंय. एक ते चौथी, पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग हे सर या ठिकाणी घेतात. इतके मुलं मुली आहेत या ठिकाणी.
तारीख सांग.
मावड्याने सावड्याचं नाव घेत नाही. मावड्याने सावड्याचं नाव घेत नाही तरी येते.
काय?
आता थोडं बरं झालंय.
हा.
बर का?
हा.
आणि शाळेत याला आहे ना सुट्टी होऊन यायचं राहतं.
हा, सुट्टीच्या टायमिंग मध्येच झोका खेळायचा.
हा.
मारामाऱ्या करायच्या नाही, आधीच सांगतो तुला बरं का तनू.
चल.
मारू नका, मारामाऱ्या करू नका.
आजची डेट, तारीख सांग मराठी. काय तारीख आहे?
आज तारीख सांगा, कोण सांगते तारीख किती आहे?
सांग पटकन.
किती तारीख आहे?
8 आहे. हा.
8 जुलै 2024.
Very good.
इंग्लिशमध्ये कोण सांगतं?
8 July 2024.
Very good.
हा, बघा, तर आजचा वार सोमवार, बरोबर? आणि आजची तारीख 8 आहे. किती? 8 जुलै, महिना जुलै आहे. महिना जुलै, आपलं जे वर्ष आहे 2024, हे सगळं आपल्याला प्रथम आलं पाहिजे पहिल्यांदा, नाही तर आपल्याला वार समजत नाही, घड्याळ समजत नाही, बरोबर आहे का नाही?
माऊली, व्यवस्थित लक्ष द्या, इकडे तिकडे खेळायच्या नादी लागू नका बरं का.
आता मुन्ना पुढे. मुन्ना चाल पुढे मुन्ना, पुढे.
येऊ का?
हा, चल.
तर मित्रांनो, साई खूप लहान आहे, त्याच्यामुळं 3.5 वर्षाचाच असेल अंदाजे. तर पोरांमध्ये काय बसत नाही, त्याला सारखं खेळू वाटतं. ते बघा, हे सगळे मुलं बसले, त्यांचे आता संडे मंडे चालू आहे त्या ठिकाणी. हा झोका बस का, साईला झोका दिला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबवतो. ही अशी आहे माऊलीची शाळा, तनूची शाळा आणि या साईची शाळा. तर घराजवळ आहे, त्याच्यामुळे इथं जवळच टाकलं आहे. शिकतील मुलं कसे कवय ना. तर असो, इथेच थांबतो.